मेकअप आर्टिस्ट प्रीती रेवणकर यांना महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्ड. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महागौरव सोहळ्याचे आयोजन. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत होणार सन्मान. मेकअप आर्टिस्ट आणि ब्युटिशियन क्षेत्रात अगदी अल्पावधीतच नावारूपास आलेल्या प्रीती मंजुनाथ रेवणकर यांना यंदाचा महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्ड 2024 जाहीर झाला आहे. यशराज प्रोडक्शनच्या वतीने दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक राजेश्वरी मोटे आणि ज्योती पाटील यांनी दिली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतःच्या कार्याचा ठसा उमटविणाऱ्या, समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या, स्वतःचा नावलौकिक मिळवून समाजासाठी आरसा ठरलेल्या कर्तृत्ववान युवती व महिलांचा महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्डने सन्मान केला जातो. यंदाही 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन सभागृहामध्ये सकाळी 10 वाजता या महागौरव सोहळ्याचं आयोजन केलं आहे. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या युवती व महिलांचा सन्मान केला जाणार आहे. कोल्हापुरातील प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट प्रीती रेवणकर यांनी आपल्या कौशल्यातून वेगळी छबी निर्माण केली आहे. वेगवेगळ्या आणि आकर्षक मेकअपमुळे त्यांच्याकडे मेकअपच्या ऑर्डर मोठ्या प्रमाणात येत आहेत. वाणिज्य शाखेची पदवी घेऊन मेकअप आर्टिस्ट कोर्सही त्यांनी केला आहे. Event management, modelling, shoot, dance choreography यामध्येही त्यांचे योगदान खूप मोठे आहे. त्यांच्या मेकअप आर्टिस्ट क्षेत्रातील कामाची दखल घेऊन त्यांची महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्ड 2024साठी निवड करण्यात आली आहे.
नमस्कार, मी तुमची सोनाली पाटील आणि हे चॅनल आहे SPEED NEWS 24. तेव्हा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. काय कळलं काय? धन्यवाद.